पेशंट ते
आइए सब लगाओ, टोपी लगाओ. हाँ.
पीछे हो जाओ. चश्मा.
हाँ, शूटिंग में.
इधर देखो. ठीक है, निकाल लीजिए.
1 मई labour day, voice of media की जानिब से आंखों की तपासनी का कार्यक्रम ASG hospital में लिया गया है. इसके लिए मैं सभी डॉक्टर्स और हॉस्पिटल के चालक और पत्रकार बंधु, इनका सबका मैं धन्यवाद करता हूं और मुबारकबाद देता हूं कि वॉइस ऑफ मीडिया के और पत्रकार जितने हैं अपने यहाँ पर, इनके परिवार के लिए जो है इन्होंने ये कार्यक्रम जो है तो लिया है. इसके लिए मैं इनको बहुत बहुत मुबारकबाद देता हूँ और अपने दो शब्द ख़त्म करता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र. मैं नशा मुक्ति कृति समिति का अध्यक्ष हूँ. हमारे पंडित भाई जनरल सेक्रेटरी है, कयूम भाई सेक्रेटरी है, खुसरे पाटिल साहब जो है तो हमारे कार्याध्यक्ष है और धीरज पवार ये हमारे जो है तो सब पदाधिकारी है. इन्होंने जो है तो इनकी जो है तो मिलजुल के हम जो है तो कार्यक्रम लेने की कोशिश करते हैं, लेकिन कयूम भाई हमको जो है इसमें जो है तो शामिल करते हैं. इसके लिए मैं अब्दुल कयूम साहब का भी जो है तो शुक्रिया अदा करता हूँ और अपने जो दो शब्द ख़त्म करता हूँ.
ओके, नमस्कार. आज 1 मे म्हणजे लेबर डे. या दिवशी व्हॉइस ऑफ मीडिया यांच्या माध्यमाने आणि ASG hospital Aurangabad, Chhatrapati Sambhajinagar इथे एक शिबिर, नेत्र चिकित्सा शिबिर राबवण्यात आलेली आहे. यामध्ये आपण सगळे पत्रकार बांधवांची आणि त्यांच्या परिवाराची मुफ्तमध्ये तपासणी, डोळ्याची तपासणी आणि त्यांच्या डोळ्यासाठी मार्गदर्शन असं करण्याचा उपक्रम आज राबवलेला आहे. तसेच कारण काय, आपले पत्रकार बंधू दिवसभर फिरत असतात, त्यांना जितकी त्यांची आपल्याला गरज आहे तितकीच त्यांनाही त्यांच्या डोळ्याची फार गरज असते. आणि अशाच वेळेस दिवसभर भटकत असताना बऱ्याच वेळेस स्वतःची काळजी न करता आपल्या देशासाठी, आपल्या लोकांसाठी त्यांच्या पद्धतीने त्यांच्यातील पूर्ण देशाची माहिती ते त्यांना देत असतात.
पण जेव्हा त्यांच्या स्वतःची तपासणीची वेळ येते, त्यांना मात्र वेळ नसतो. तर अशा दिवशी, ह्या दिवशी लेबर डे, लेबर डे म्हणजे आपण सगळे लेबरच आहोत, डॉक्टर असो का पत्रकार असो, पण सगळ्यांना आपली शरीराची काळजी घेणं हे फार महत्त्वाचा त्यांचा हक्क आहे तो, आणि तो हक्क आपण त्यांच्याकडून हिरावून घेऊ नाही शकत. तर ह्या दिवशी अशा शिबिराच्या पद्धतीने, शिबिराच्या चांगल्या डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या डोळ्याची तपासणी, त्यांच्या परिवाराची तपासणी करून त्यांना व्यवस्थित चष्म्याचा नंबर म्हणू किंवा ऑपरेशनची कुठली गरज असेल तर त्या पद्धतीने आपण त्यांना सांगू आणि त्यांना असं गायडन्स करू. म्हणजे आम्हाला वाटतं की आम्ही त्यांचे पूर्णपणे जर आज सर्व्हिस दिली तर आम्हालाही फार खुशी होईल त्यांच्यासाठी की आम्ही काहीतरी एका खूप सोशल गॅदरिंगची किंवा पत्रकार लोकांची मदत करू शकलो. ठीक आहे. आणि व्हॉइस ऑफ मीडिया यांनी जो उपक्रम इथं राबवलेला आहे, त्यासाठी आम्ही स्वतःहून त्यांचा धन्यवाद करतोय सरांचा. तर अब्दुलजीत.
एक सवाल है.
हाँ.
हर घर घर में सब मोबाइल हो गया सर. तो कितना मोबाइल यूज करने से कितना फर्क पड़ता है सर आंखों पे?
बघा, मोबाईल यूज करणं ॲक्च्युली आज असं झालंय की प्रत्येकाच्या घरी इतके सगळे बिझी झाले की लहान मुलगा रडतोय तर त्याला मोबाईल दिला, तो खुश होऊन जातो, घरचेही आणि मुलगाही. खरं तर ही फार चुकीची गोष्ट आहे. जितकं आपण जवळ मोबाईल बघतो, त्याचे किरणं किंवा ते जो डिस्टन्स आहे, डोळे त्याच हिशोबाने वाढत राहतात. म्हणजे मुलाला जवळचं चांगलं दिसेल, पण दूरसाठी मग त्याला चष्मा लागायला लागेल. ठीक आहे. त्यातल्या त्यात एक मायोपिया डेव्हलप होतो, ज्यामध्ये जी बघायची क्षमता फक्त जवळमध्ये सीमित राहते. ठीक आहे. आणि यामुळे डोळे थोडेसे कमजोर होतात. आजकाल तसं वातावरणच झालंय, कोविडनंतर ऑनलाईन अभ्यास हे फार वाढलंय आणि आजकाल ते चांगलं चालत होतं म्हणून बरेच क्लासेस आणि बऱ्याच गोष्टी त्याच्यावर जास्त भर देत आहेत. पण तितकं करता करतानाही आपल्याला काही गोष्टी सावध ठेवायच्या आहे. म्हणजे डोळ्यात किती दुरून आपण गोष्टी बघितले पाहिजे, ब्राईटनेस किती ठेवला पाहिजे, त्यासोबतच आजूबाजूचे ब्राईटनेस किती पाहिजे. ठीक आहे. मध्ये मध्ये वेळोवेळ ब्रेक घेताना, ठीक आहे, ह्या गोष्टी, कारण की जरी अभ्यास गरजेचा असो, आपले डोळे खराब नाही झाले पाहिजे, म्हणून हे नॉलेज असणं फार गरजेचं आहे लोकांना.
सर, कुछ फूड्स, जंक फूड खाने से भी सुना मैंने कि आंखों पे इफेक्ट पड़ता है, सही बात है कि सर?
बघा, जंक फूड अशा गोष्टी आहेत ज्या की फक्त डोळाच नाही, पूर्ण शरीर शरीर खराब करू शकतात. बेसिकली जंक फूड खाल्ल्यानंतर त्याच्यातले काही केमिकल्स वगैरे, त्याला ऑक्सिडंट्स म्हणतो आपण, ते निर्माण होतात. आता हे शरीरातच नाही, पूर्ण पूर्ण डोळ्यातही मोतीबिंदू ह्या सगळ्या गोष्टी लवकर वयाच्या फार अलीकडे बनवतात आणि त्यामुळे बरेच आजार जसं कॅन्सर म्हणा, डायबिटीस म्हणा, मोतीबिंदू वयाच्या लवकर होणं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ह्या गोष्टी बिलकुल अवॉइड केल्या पाहिजे सगळ्यांनी.